राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री गोविंद महाराज कुलकर्णी यांचं चरित्र. यांचा जन्म आषाढ शुद्ध प्रतिपदा शके अठराशे त्रेचाळीस म्हणजेच सहा जुलै एकोणीसशे एकवीस आणि निर्याण तिथी फाल्गुन वद्य नवमी शके एकोणीसशे पंचवीस म्हणजेच पंचवीस मार्च दोन हजार तीन. श्री बाळकृष्ण कुलकर्णी हे मूळचे आंधळी म्हणजे पलूस या गावाचे रहिवासी. श्री बाळकृष्ण कुलकर्णी यांना ब्रह्मनाळ इथल्या शाळेमध्ये शिक्षकाची नोकरी लागली. त्यामुळे ते ब्रह्मनाळ या गावातच स्थायिक झाले. त्यांच्या पत्नीचं नाव सरस्वती. अशा या दाम्पत्याच्या पोटी आषाढ शुद्ध प्रतिपदा शके अठराशे त्रेचाळीस म्हणजेच सहा जुलै एकोणीसशे एकवीस या दिवशी ब्रह्मनाळ इथं पुत्र जन्माला आला. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव गोविंद असं ठेवण्यात आलं. हे गोविंद म्हणजेच आमचे परमपूज्य श्री गोविंद महाराज कुलकर्णी हे होत. श्री गोविंद महाराजांना एकूण तीन भाऊ आणि तीन बहिणी होत्या. कालांतरानं ही सर्व मंडळी सांगली इथं स्थायिक झाली. आर्थिक बळ कोणतंही नसल्यानं त्यांची परिस्थिती हलाखीची होती. साधारणतः ही सर्व मंडळी एकोणीसशे सत्तावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान सांगलीत आली. श्री गोविंद महाराजांचे वडील बंधू श्री गोपाळ महाराज म्हणजे आबा हे स्वतः असे दोघे मिळून सांगलीत सगळीकडे फिरून जळणाकरता काटक्या आणि चिपाडे गोळा करीत आणि माधुकरी मागून उदरनिर्वाह करीत. श्री गोविंद महाराजांचं अकरावीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर ते पुढे शिकले नाहीत. श्री गोविंद महाराजांनी आपल्या श्री गोपाळ महाराज या बंधूंसह पटेल चौकात कुलकर्णी बंधू टी क्लब या नावे व्यवसाय सुरू केला. अल्पावधीतच हा व्यवसाय चांगला चालू लागला. श्री गोविंद महाराजांचा स्वभाव अतिशय करारी आणि तापट होता. त्यांच्यासमोर घरातील कोणीही बोलण्यास धजावत नसत. श्री गोविंद महाराजांचं लग्नाचं वय झाल्यावर घरातील मंडळी त्यांना लग्नाबाबत विचारू लागली, पण महाराज या विषयावर काहीच बोलत नसत.
नंतर एकदा महाराजांच्या बहिणीनं लग्नाचा विषय काढला आणि लग्न करून घेण्याचा आग्रह धरला. तेव्हा गोविंद महाराज म्हणाले, माझा विवाह करण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, मी विवाह करणार नाही आणि तुम्ही सारखा आग्रह केला तर मी रामदास स्वामींसारखं मांडवातून पळून जाईन. हे वाक्य ऐकल्यावर सगळ्यांनी महाराजांच्या लग्नाचा नाद सोडला आणि महाराज आजन्म नैष्ठिक ब्रह्मचारी व्रतानं राहिले. श्री गोविंद महाराजांच्या हॉटेलजवळच एक श्री बाबूराव साळुंखे या नावाचे गृहस्थ राहायचे. त्यांच्याकडे श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर यायचे. असंच एकदा श्री गोविंद महाराज आणि श्री गोपाळ महाराज यांची आणि श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर यांची या श्री बाबूराव साळुंखे यांच्या घरी पहिली भेट झाली आणि या दिवसापासून श्री गोविंद महाराज हे श्री पांडुरंग महाराजांकडे आकृष्ट झाले. श्री गोविंद महाराज यांना मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न साली श्री बाबूराव साळुंखे यांच्या घरी श्री पांडुरंग महाराज यांचा अनुग्रह प्राप्त झाला आणि याबरोबरच श्री गोपाळ महाराज कुलकर्णी यांनाही श्री पांडुरंग महाराजांचा अनुग्रह प्राप्त झाला. पुढे थोड्या काळातच म्हणजे गुरुवार दिनांक वीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आनंद मठीत सायंकाळी पाच वाजता श्री पांडुरंग महाराजांनी श्री गोविंद महाराजांना अवधूत संप्रदायाचा अधिकार दिला. एकदा श्री गोविंद महाराज हे श्री पांडुरंग महाराजांसमवेत आपल्या सोलापूर इथल्या बहिणीकडे गेले होते. रात्री जेवण झाल्यावर सर्वजण झोपी गेले. काही वेळानं श्री गोविंद महाराज यांना जाग आली. त्यांना सारखा ओम नमः शिवाय हा मंत्र ऐकू येत होता. त्यांनी सगळीकडं पाहिलं पण काही कळेना. शेवटी ते श्री पांडुरंग महाराज यांच्या जवळ गेले आणि त्यांच्याजवळ कान केला तेव्हा त्यांना श्री पांडुरंग महाराजांच्या श्वासातून ओम नमः शिवाय हा मंत्र ऐकू येत असल्याचं कळलं. हा सर्व प्रसंग पाहून आपले सद्गुरू हे पंत महाराजांचा साक्षात अवतारच आहेत याची श्री गोविंद महाराजांना मनोमन खात्री झाली. श्री गोविंद महाराज हे रोज नित्यनेमानं श्री पांडुरंग महाराजांच्या दर्शनास जात असत. काही काळानंतर श्री पांडुरंग महाराजांनी मार्गशीर्ष वद्य अमावस्या इसवी सन एकोणीसशे सहासष्ट या दिवशी देह ठेवला.
श्री पांडुरंग महाराजांनी देह ठेवल्यावर त्यांची समाधी बांधावी अशी सर्व भक्तमंडळींची इच्छा होती. त्याप्रमाणे गणपती संस्थानकडून जागा खरेदी केली, पण या जागेबाबत बराच वाद निर्माण झाला. कोर्ट कचेरी झाली, पण महाराजांच्या बाजूनच निकाल झाला. या जागेसाठी श्री गोविंद महाराज आणि श्री गोपाळ महाराज यांनी अतिशय कष्ट घेतले. त्यानंतर श्री पांडुरंग महाराजांचं समाधी मंदिर बांधण्यात आलं. मंदिर बांधकामासाठी श्री गोविंद महाराजांनी सायकलवरून फिरून आर्थिक मदत गोळा केली. सध्याचं नदीकाठी असणारं पंत मंदिर हे श्री गोविंद महाराजांच्या त्यागाचं प्रतीक आहे. श्री गोविंद महाराज हे शिष्यांसमवेत अवधूत फेरी काढत असत. निरनिराळ्या भक्तांच्या घरी ते या निमित्तानं जात असत. अशा श्री गोविंद महाराजांची इसवी सन दोन हजार एक पासून सारखी प्रकृती बिघडू लागली. प्रत्येक महिन्याला महाराजांना डॉक्टरांना दाखवावयास न्यावं लागे. यावेळी त्यांचे निष्ठावान शिष्य श्री शंकरराव सूर्यवंशी हे त्यांची चारचाकी गाडी घेऊन येत आणि त्यांना दवाखान्यात नेत असत. श्री शंकरराव म्हणायचे की ही माझी गाडी महाराजांच्यासाठीच घेतलेली आहे. यावरून त्यांची श्री गोविंद महाराजांप्रती असणारी निष्ठा कळून येते. इसवी सन दोन हजार तीन साल उजाडलं. यामध्येही प्रत्येक महिन्याला महाराजांना दवाखान्यात घेऊन जावं लागे. त्यांचे अखेरचे दिवस जवळ येत चालले होते. त्यांची झोप कमी होत चालली होती, म्हणजेच ते उन्मनी अवस्थेत गेले होते. आहारही कमी केला होता आणि दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तीन हा दिवस उजाडला. दिवसभर त्यांनी काहीही ग्रहण केलेलं नव्हतं. रात्री त्यांनी थोडं सरबत ग्रहण केलं. फाल्गुन वद्य नवमी शके एकोणीसशे पंचवीस मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तीन रोजी रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी श्री गोविंद महाराजांनी महाप्रयाण केलं. हे होतं परमपूज्य श्री गोविंद महाराज कुलकर्णी यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.